नमस्कार मित्रांनो, आपण आला आहोत जय श्रीराम इंडस्ट्रीज, माजलगाव, जिल्हा बीड. आपल्याकडे आता ह्या ज्या मशीन आहेत ह्या स्टार कंपनीच्या वेगवेगळे मॉडेल्स उपलब्ध आहेत आपल्याकडं. चोवीस एच पीपासून ते पन्नास एच पीच्या ट्रॅक्टरला चालणारं मशीन. तर मित्रांनो, ह्या वर्षी एक कमी किमतीचं जे स्टार मशीन होतं किंवा हाय रेट हाय ब्रँड ही जी त्याची सवय होती, त्याच्यामध्ये ह्या वर्षी एक थोडासा चेंज केला आहे कंपनीने. एक नवीन मॉडेल लॉन्च केले आहे, त्याचा किंमत थोडी कमी आहे, ते म्हणजे आहे एस फोर्टी. ह्या मशीनमध्ये आपल्याला चाळीस इंचाचा ड्रम मिळतो. ह्या चाळीस इंचाचा जो ड्रम आहे ह्या पंचेचाळीस एच पीच्या ट्रॅक्टरपासून निवांत चालतो. आत्तापर्यंत ज्या मशीन होत्या त्यांचा हा ड्रम चौवेचाळीस इंचाचा होता, पण आता ह्या मशीनचा जो ड्रम आलेला आहे तो चाळीस इंचाचा ड्रम आहे. त्याच्यामध्ये ते चेंजेस जो केलेला आहे, फक्त बॅक टोकरीला बॅक साईडनं थोडंसं पुश केलेलं आहे मित्रांनो. जसं हे एस फोर्टी फोरचं मॉडेल होतं, एस फोर्टी फोरचं मॉडेलचं टोकरी खाली होती, तशी ही एस फोर्टीची जर जी टोकरी आहे थोडीशी मध्ये प्रेस करून वर घेण्यात आलेली मित्रांनो. बाकी मशीनमध्ये कुठलाही फरक नाही, कुठलाही चेंज नाही. मशीनचा ड्रम हा चाळीस इंच येतो, ही एस फोर्टी फोर आहे, हिचा ड्रम साईज जो आहे तो चौवेचाळीस इंच येतो. ह्याच्यामध्ये एकशे अडुसष्ट कटर येतात मित्रांनो, आणि हे जे आहे ह्याच्यामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी कटर येतात. ह्याचा चौवेचाळीस इंचाचा ड्रम आहे आणि ह्याचा चाळीस इंचाचा ड्रम आहे. ह्याला शासनाच्या सबसिडीसाठी चार टन अबोचा टेस्ट रिपोर्ट येतो आणि ह्या मशीनला शासनाच्या सबसिडीसाठी जो रेग्युलर टेस्टिंग रिपोर्ट असतो मशीनचा तोच आहे मित्रांनो. याला एक लाखापर्यंत आपल्याला अनुदान प्राप्त आहे आणि ह्या मशीनला दोन लाखापेक्षा जास्त आपल्याला अनुदान प्राप्त आहे मित्रांनो. बाकी मशीनमध्ये कुठलाही फरक येत नाही मित्रांनो. त्याच्यानंतर मशीनला जो गिअरबॉक्स दिलेला आहे, या एस फोर्टी मशीनला पण हा रिव्हर्स फॉरवर्डचा गिअरबॉक्स दिलेला आहे. ह्या गिअरबॉक्समुळं तुमचं मशीन उलटं सुलटं आणि जागेवर बंद असं होतं. त्याच्यानंतर मित्रांनो, ह्या चेन रोलरला इथं ह्या जम्पिंग बेरिंग दिलेले आहेत मित्रांनो. हा बघा हा गॅप, ह्या गॅपमुळं तुमचं पूर्णतः हे जे चेन रोलर आहे हे सस्पेन्स करतं, म्हणजे वर्किंग करतं. त्याचा फायदा कुठं होतो मित्रांनो, ज्यावेळेस आपण माल टाकतो ओव्हरलोड मालामध्ये चेन ॲडजस्ट करते माला, त्याच्यामुळं मालाच्या किंवा आपण टाकलेल्या धान्याच्या लोडामुळं ह्या चेनचं मेंटेनन्स निघत नाही मित्रांनो. आणि हा जो गिअरबॉक्स आहे हा हेवी ड्युटी पाच किलो ते दहा किलो ग्रीस बसणारा हेवी ड्युटी गिअरबॉक्स दिलेला आहे. त्याला ऑपरेटिंगसाठी चेन दिलेले आहेत मित्रांनो. बेल्टचा वापर मशीनमध्ये खूप कमी केलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो, हा जो लिव्हर आहे ह्या लिव्हरवर तो गिअरबॉक्स ऑपरेट होतो, त्याच्यामध्ये हे उलटं सुलटं आणि जागेवर स्टॉप होतं मित्रांनो. त्याच्यानंतर हे जे दिलेलं आहे ते तुमच्या मशीनच्या जो बाहेर जॅमिंग करणारं जे मटेरियल असतं ते बाहेर टाकण्यासाठी हे खिडकी दिलेली मित्रांनो. त्याच्यानंतर ह्याला जे लिव्हर सिस्टीम दिलेली आहे एस फोर्टी फोरला एस फोर्टीला एस फोर्टी फोरपेक्षा काय चेंजेस आहेत जेणेकरून मशीनची किंमत किंवा मशीन शॉर्ट केलेली. तर ही जे पुल्ली आहे मित्रांनो एस फोर्टीला ही फक्त दोन बेल्टवर होती, तर आता एस फोर्टीला तीन बेल्टवर सीचे बेल्ट आहेत मित्रांनो. त्यानंतर मशीनचं जे एलिव्हेटर आहे त्या एलिव्हेटरला बाकीच्या कंपन्याला स्टीलच्या वाट्या आहेत मित्रांनो इथं, पण आपल्या कंपनीला ह्याला रबर ब्लॉक सिस्टीम आहे. त्या रबर ब्लॉक सिस्टीममुळं तुमचा जो माल पाच टक्के सहा टक्के फूट होत होता तो माल मित्रांनो याच्यात फूट होणार नाही. रबर ब्लॉक सिस्टीम आहे. बाकीच्या कंपन्याला तर स्टीलच्या वाट्या येतात, पण आपल्या मशीनला रबर ब्लॉक सिस्टीम येते मित्रांनो. त्यानंतर मशीनला जे झुला जे सिस्टीम दिलेलं आहे ते सगळं पूर्णतः एस फोर्टी फोर सारखंच दिलेलं आहे मित्रांनो. तर ही मशीन जे आहे हे एक पंचेचाळीस एच पीच्या ट्रॅक्टरला एकदम अतिशय योग्यरित्या चालू शकते मित्रांनो. ही बाकीच्या कंपन्यांपेक्षा का वेगळी आहे त्याचं कारण आहे मशीनचं एलिव्हेटर, मशीनचं रिटर्न माल न्यायचं जे आहे कन्व्हेअर, त्या कन्व्हेअरला सुद्धा इथं बेल्ट वगैरे नाही आहे, मशीनला चैन आहे मागं मित्रांनो. त्याच्यामुळे हे जे मशीन आहे ते S forty model star कंपनीचं याच वर्षी लॉन्च झालेलं आहे. आपल्याला माजलगावमध्ये आपल्याला बघण्यास मिळेल. ही मशीन चाळीस एच पीच्या वरच्या ट्रॅक्टरला आरामशीर चालते मित्रांनो. तर आपण लवकरात लवकर येऊन येणाऱ्या सीझनसाठी आपण ही मशीन खरेदी करावी मित्रांनो. आता हे झालं मशीनचं पूर्णतः माहिती, पण आता ह्या मशीन घेतल्या घ्यायची कशी, कुठं घ्यायची, मशीन घेतल्याच्या नंतर सर्व्हिस कशी, स्पेअर कसं, मशीनचं सबसिडीचं आहे नाही आहे. तर मित्रांनो सर्वात पहिला मुद्दा की ह्या मशीनचं घेण्यासाठी किंवा बघण्यासाठी आपल्याला लोकेशन आहेत जे महाराष्ट्रामध्ये पूर्णतः आपल्याकडे काम आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः माजलगाव, कळंब, धाराशिव, बार्शी, पंढरपूर, सातारा, लातूर या ठिकाणी ह्या मशीन बघण्यासाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. त्यानंतर आपण मशीन बुकिंग केल्यानंतर आपल्याला मशीनची डिलिव्हरी देण्यात येईल. त्यानंतर मशीनची एक वेळेस आपल्या दारात येऊन व्यवस्थित खळ्यावर सेटिंग लावून मशीन चालू करून देण्यात येईल मित्रांनो. त्याच्यानंतर मशीनचं पूर्णतः स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर मशीनला आपल्याला सबसिडीचा जे अनुदानाचा जो लाभ घ्यायचा आहे त्यासाठी सुद्धा पूर्णतः सपोर्ट करण्यात येईल मित्रांनो. आज मशीन जरी खरेदी केली आणि आपलं जर नाव दोन महिन्यानं तीन महिन्यानं आलं शासनाच्या सबसिडीमध्ये तर आपण त्याला सबसिडीमध्ये सपोर्ट शंभर टक्के करू मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर आपण मी सांगितलेले ठिकाण जे आहेत नोट तुम्हाला नंबर मिळतील, त्या नंबरवर फोन करा आणि आपल्या जवळच्या ठिकाणावर येऊन मशीन बुकिंग करा मित्रांनो. धन्यवाद.